Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बेणापूरच्या IPS झालेल्या विवेक शिंदेची खानापूर घाटमाथ्यावर जल्लोषी मिरवणूक. कुटुंबाच्या डोळ्यात आनंदाश्रू, नेत्रदीपक यश.
विवेक शिंदे हे IPS झाल्यानंतर सर्वत्र त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. आज आपण आलेलो आहोत त्यांच्या घरी. हे कुटुंबीय आहे. या ठिकाणी एकीकडे सर्व आनंद व्यक्त केला जातोय. आई आहे त्यांच्या. आज तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू आहे, काय सांग?
बोला की.
आज जे यश मिळवलंय तुमच्या मुलानं.
दोन शब्द बोला.
नाही येत.
खूप आनंद झाला.
नाही, खूप छान.
आमचं स्वप्न पूर्ण केलं.
आमचं स्वप्न पुरं झालंय. पुढंच नाही येत बोला. बस, नाही.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय? मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बेणापूर गावच्या विवेक शिंदेनं UPSC परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवत ऑल इंडिया 93व्या रँकसह IPS पदाला गवसणी घातली आहे. खानापूर घाटमाथ्यावर विवेकच्या जल्लोषात स्वागत झालं. विवेकाच्या या यशानंतर खानापूर तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातून आनंदोत्सव साजरा झालाय. विवेकचं प्राथमिक शिक्षण विटा शहरातील भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालं. त्यानंतर पन्हाळा फोर्ट इंटरनॅशनल स्कूल आणि संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल अतिग्रे इथून त्याने 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. विवेक शिंदे यांनी IIT Guwahati इथून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी मिळवली आहे. सन 2023 मध्ये त्याने UPSCची पहिली परीक्षा दिली, परंतु अवघ्या 2 गुणांनी त्याची निवड हुकली. त्यानंतर सन 2024 साली त्यांनी UPSCची दुसऱ्यांदा परीक्षा दिली. आज केंद्रीय लोकसेवा आयोगानं या परीक्षेचा निकाल जाहीर केला. यामध्ये विवेक शिंदे यांनी 93व्या रँकसह उत्तीर्ण होत भारतीय पोलीस सेवा अर्थात IPS पदाला गवसणी घालत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. आज त्यानं हे यश मिळवल्यानंतर खानापूर घाटमाथ्यासह परिसरात त्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव अनेक जण करतायत. तो गावात दाखल होताच फटाक्याच्या आतषबाजीत विवेकचं स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी मिळवलेल्या या यशानंतर कुटुंबाच्या डोळ्यात अश्रू तरळले. वडील कृष्णदेव शिंदे, चुलते राजाभाऊ शिंदे, आई, भाऊ, बहीण व कुटुंबातील नातेवाईकांनी त्याच्या या यशाबद्दल आनंद व्यक्त केला. गावागावात त्याचं औक्षण करून व पेढे भरून स्वागत केलं जात होतं. बेणापूर गावात तर या यशाबद्दल दिवाळी साजरी केली होती.
माझं प्राथमिक शालेय शिक्षण हे विटा येथे झालं. भारती विद्यापीठ पर्यंत मध्ये मी पाचवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर CBSE pattern हे पाहिजे होतं, त्यामुळे मी पन्हाळा फोर्ट इंटरनॅशनल अकॅडमी इथे 2-3 वर्ष होतो. त्यानंतर दहावी मी संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये केली. त्यानंतर दहावीत जरा चांगले मार्क्स मिळाल्यामुळे IIT हे स्वप्न दिसू लागलं आणि त्यासाठी मी 2 वर्ष पुण्यात राहिलो. त्यात माझं IITमध्ये सिलेक्शन झालं. IIT गुवाहाटीमधून मी ग्रॅज्युएशन केलं. 22मध्ये मी ग्रॅज्युएट झालो. त्यानंतर 1 वर्ष प्रिपरेशन केलं. 23मध्ये हा पहिला अटेम्प्ट दिला. त्यात इंटरव्ह्यू स्टेजपर्यंत गेलो, पण शेवटचं सिलेक्शन माझं 2 मार्कने राहिलं. हा दुसरा अटेम्प्ट होता. ह्यात देशात 93rd rank मिळाला आहे आणि IPS पद हे मिळेल अशी अपेक्षा आहे.
ज्या भागातून जो व्यवसाय आहे तुमच्या कुटुंबाचा, ते घटनाक्रम निवडणं किती अवघड होतं?
अवघड तर काय नव्हतं, कारण की आम्हाला पहिल्यांदाच ध्येय दिलं होतं की ह्या व्यवसायाच्या पलीकडे जाऊन आपल्याला काहीतरी करायचं आहे.
पलीकडे.
आधीपासूनच शिक्षणावर जोर होता आणि त्यामुळेच IITमध्ये झालं आणि IIT नंतर UPSC करायचं हे पूर्ण मला क्लिअर होतं. त्यामुळे मी त्याच्या पद्धतीनेच वाटचाल ठेवली आणि आज हे
भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं यश त्याला आज मिळालेलं आहे.
वडिलां.
रोहतक मी असताना त्यात आपले एक IPS अधिकारी श्रीकांत जाधव सर म्हणून आलेले होते IG म्हणून. मी त्यांना पहिल्यांदा भेटलो आणि मी भेटल्यानंतर तर बघितलं त्यांचं की बा सर्कल कसं आहे, त्यातनं निश्चय केला मी पोरग्याला काहीतरी बनवायचं आहे. मी जाधव सराला सुद्धा काल सुद्धा त्यांचा फोन आलता मला, जे IG आहे ती, तर त्यांनी सांगितलं ही तुमच्यामुळं झालं का, मी तुमच्या ऑफिसला आलो, तुमचं तिथलं बघितलं, मी पोरग्याला टार्गेट केलं, मला जाधव साहेबासारखं बनवायचं आहे, तुला काय पाहिजे ते सांग. आणि त्यानं मला करून दावलं. त्यांनी मला आता सुद्धा भेटायला यायला फोन आलता त्यांचा, पण मी म्हटलं महाराष्ट्रामध्ये मी आता आल्यानंतर नक्की तुम्हाला भेटणार.
तुम्हाला तोच प्रश्न, सोन्यापेक्षा मोठं यश आहे?
नाही, मी सोन्यापेक्षा काय, सोन्यानं मला भरपूर मोठं केलं, पण माझी मुलं या मुली सोन्याच्या व्यवसायात मी कुणाला सुद्धा घातलेलं नाही. माझं एकच ध्येय होतं की पोरं एज्युकेशन, पण आम्हाला एज्युकेशन मिळालं नाही, आम्ही गरिबीतनं हाल काढलं, त्या गरिबीमुळं तर आम्ही देशात बाहेर गेलो परराज्यात, त्यातनं आम्हाला बाबा धंद्यात यश मिळालं. यश मिळाल्यानंतर माझं पहिलं टार्गेट होतं की एज्युकेशन, आणि आम्ही सगळ्यात मोठं एज्युकेशन आणि बिझनेस हे दोन्हीच मी टार्गेट केलं, ह्याच्यावर मी कुठलंही टार्गेट केलेलं नाही.
धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.